हा थांबा, अरे हा थांबा थांबा थांबा, आला तो बघा, तो बघा आला.
बांधाव बांधाव.
नंतर नंतर खाव, नको नको थांब.
उपली सुटली मग कालच्या पावसात.
मग कड्यावरनं पाणी आणलं ना, मेहनत करून पण बरा आला.
बाय फिर बाय फिर
संकेत रेनकोट घे, भिजू नको. आरामात घे, तास काय गडबड नाही. संकुने नांगर याच्यासाठी धरलाय. पा पप्पा आता खाली गाय कुणाच्या शेतात जायला नको म्हणून आपलं थोडंसं जरा उभं राहतात. एक तास सरले की ते बांधतील, मग ते येतील. तोपर्यंत भाऊ नांगर धरतोय वरती. तोपर्यंत ही अशी दाढ आहे ती मी काढतो. आव्हान आपल्याला काढायचं आहे. बघा पाणी किती आहे बघा. आता हा माझा हात आहे, तो किती बुडतोय बघा खाली, एवढा एवढा पाणी आज भरपूर उपलीचं आहे. तर आता जेवढे आम्हाला वरचे वावर चोंडके लावायचे आहेत ना, ते आता उपील झाले, ते आम्ही इथं लावू आता. तिकड नाही आहे ए पोऱ्या, हा ये तिकडनं, हा इकड नाही ये. रेनकोट ना आणलाच येतो ना. हा कुठला पानेरी?
ताडपत्रीचा रेनकोट बनवलाय.
अ
ताडपत्रीचा रेनकोट सकाळी सहा वाजता उठून
<laughs> ताडपत्रीचा रेनकोट कसा होतो?
मग बनवला.
पण तो ही होईल ना
काय होईल,
पाणी? आ
पाणी काय जाईल त्यानं.
पाणी नाही जाणार,
आता आवाज सगळा पेवतोय.
असंच आहे, ढो आहे तो, उपील आहे ना, ढो झाला आहे.
उपली सुटली मग कालच्या पावसात.
मग कड्यावरनं पाणी आणलं ना, मेहनत करून पण बरा आला. मूठ नाही तर वाहून जायचं, मोठा आला पाऊस तर बाहेर.
बाय फिर बाय फिर
<laughs> कोण कोण कसा कसा
बाय फिर बाय फिर.
<laughs> माणसं दाढ करत आहेत. आमची अजून दोन माणसं यायची आहेत. बा तो रेनकोट घे, घे रेनकोट. कुठं आतोयस?
रेनकोट घे, भिजू नको संकेत. <laughs> संकेत रेनकोट घे, भिजू नको. <laughs> माणसं आता उभी राहून जरा मस्त गरम गरम चहा पितात. नांगर आम्ही संकू आता नांगर ऐंशी टक्के संकू नांगर चालवतो. हा अल्बा पाऊस आला ते बघा. हे असे पाण्याचे बघा कसे मोठे मोठे हे पडतात, त्याला अल्बा पाऊस म्हणतात इकडे. गेला पाऊस. हा आला परत आला, आलबा पाऊस आला. हा हा हे बघा पावसाचे मोठे मोठे असे थेंब पडतात ना, आलबा पाऊस. हा लावणीला इतकी मजा येते ना, वातावरण. <laughs> <laughs> भाईजी चंदे भाईजी, चंदेभाई आता नांगरायला नेतात बैल खालच्या वाव चोंडक्यात ना, खाली ना इथंच भाई आता घराच्या इथंच, घराच्या इथं संपल्याशिवाय बाई कुठं आता जात नाहीत. संको हळूहळू कर. हा बाई आता भाई आता घराच्या इथलं संपवल्याशिवाय कुठं जात नाहीत त्याने. भाई आता घराच्या इथला संपवल्याशिवाय कुठं पाऊल नाही ठेवणार आहेत. हा थांबा, अरे हा थांबा थांबा थांबा, आला तो बघा, तो बघा आला. हो हो वरती नको जाऊ, खाली जा जा. हो हा संको तो पपडीच्या अप्पांचा वाटत. हा आपल्या करवळ्या आल्यात रे. हा हा हा.
<laughs>
थांबशील ना.
हे डोसे आले, गवळणी आल्या, दोन गवळणी. हो येतोय, येऊ दे.
पूर्ण पाणी नाही
हा
तापलेलं पाणी.
तो काय आणला ते नंतर खाऊ, ठेव इथं,
भाकरी बांधाव कधी बांधाव
नंतर नंतर खाऊ. नको नको थांब. नाही मुंगे काय?
काय पाणी भरलंय. हा हा हा
हा
वरच्या तोंडात अडकावती. मुंग्या येणारच, पेवण्या येणार. होय मुंग्या येणारच.
काय?
कशाला भाकरीला तिथं वरती चिकटवा झाडाला लाव.
हो नको आता, नको लगेच, काम होते जरा.
उंच हाताने ते बघा त्याला खुटी आहे.
बैलां बघ, बैलां चेहरा ही मारला ना चिखल, शेपटीने उडतो चिखल.
भिजाय काय नाही ना. काय भाकरी पिशवीत बांधली आहे.
राहू दे, इथंच ठेव भाकरी, नंतर खाऊ.
डब्यावर ठेवताय
ताब्या ठेव, भिजणार नाही ना त्या?
नाही.
पिशीत ना आणलेस?
हो
ठेव मग.
बाबू याचा पण तास करून ठेव. पप्पासनीचा गरगट होती लाले असं दम खा दम खा.
ए बा हो पायाचा पण तास कर.
आपण तोंडावर
नांगर जाताना तोंडावर सगळा चिखल उडतो, पण असू दे, धान्य खायला भेटतो आपल्याला. सगळं करून जेव्हा सराईत सराईत धान्य खायला भेटतो ना, तेव्हा लय भारी वाटतं. लोटूनी बाला आमचे खूप साधे आणि मेहनती बैल बिचारे, त्यामुळे आम्ही त्यांची मेहनत करायला कुठलीच कसर सोडत नाही. ही संकुल आता तास जमायला लागलेत. मी पण हळूहळू धरण, पाय माझा खटाखट झाला की मी पण धरण. नाही नाही बांध, संकेत धरतो, आम्ही आव्हान काढतो. मग नाचणीची भाकरी, चटणी आणि भाजी.
कांदा पण आहे पिशवीत.
आ कांदा पण आहे.
कांदा
ए ओंकार ये, ए धर ये,
हा का दादा?
ए ओंकार मस्त भाकरी खाऊया आता नाचणीची.
त्यांच्या.
चट बस भाकरी का मस्त बसून का उभ्या उभ्या नको खाऊ.
या टायमाला बसून खायची नसते, दाढी उतरायची नाही.
हा एक बस बरोबर आहे.
मला म्हणतो भाकरी बसून खा. लावणी टायमाला भाकरी बांधावर बसून खायची नाही, उभेने खायची नाही, कामाला जायचा.
किती मेहनत आहे आई. ए या पोरीनो भाकरी खायला या.
बघा कुठं काय राहिला असेल तर.
हो हो खा.
नानी ये.
बांध नाही घेतलं का?
हा मस्त भाकरी खाऊ आता.
झालं ना बऱ्यापैकी.
ठीक आहे, बरोबर.
नाही तो पण नांगर हलून
कसली मस्त वाटते ना नाचणीची भाकरी खायला.
लोखंडी नांगर टाईट आहे बघा. हालत
घरात ना घरात बसून भाकरी खाणे आणि शेताच्या बांधावर बसून भाकरी खाणे लय फरक आहे.
बटाटा कसा अंड्या एवढा बटाटा आहे.
<laughs> खाली पण मस्त आपण भाकऱ्या वगैरे घेऊन जाऊ. दोन्ही घरात ना चिक्कार भाकऱ्या घेऊन जाऊ.
पडबर खा, पडबर खा.
दादा भाजी घे, भाजी घे.
नाचणीची भाकरी भारी लागते ना मी
मग
तुम्हाला देव काय पुण्यात पीठ आता.
जेवतो.
नाचणीची भाकरी ना, हे बघ ओंकारच्या इथं खाली जायचं ना तळ्यात, तेव्हा नाचणीच्या दहा पंधरा भाकऱ्या अजून घेऊ. हं आणि मस्त लसणीचा फरसाण पण.
हम्म
ओके.
चटणीचा पर्सन
आणि काय?
ए पाताड पडला पाण्यात, पताड पाण्यात पडला, उचला. आता एवढा आपला राहिला आहे वरची. आता पप्पा तो नांगरतात वरचा. आता हा एवढाच आपला आहे. ह्यात पाणी आहे अजून, उपील आहे तिथं. हो हवा मस्त आहे. पा पातेवा कसं वाऱ्यानं कशा फिरतायत मस्त, इकडे तिकडे डोलतायत डोलतायत त्या. कसं वाटतंय संकेत पाण्यात?
पाण्यात चांगलं वाटतं.
तुला इथं आवडतो जास्त का पुण्याला आवडतो?
कसं राहिलो तिकडं पाच दिवस.
गावात जरा ही पण चालू आहे, कार्यक्रम चालू आहे, त्यामुळे मध्ये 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 तुम्हाला आवाज येईल. चला.
बा आणि हे मुठ माती असते थोडी थोडी मुठाला, आव्हान काढलेला असतो त्याला माती असते, त्यामुळे असे चोळायला लागतो पाण्यात मुठ. गँग गवळणी गँग.
काय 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 वरपर्यंत पोचतच नाही पाणी.
हा मस्त. कसं वाटतंय खिरशेत आले?
हा, छान वाटतंय.
कसं वाटतंय खिरशेत आले?